भुसावळ शहरातील शिवमुद्रा प्रतिष्ठान दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून वेगवेगळ्या प्रकारची आरास साकारत असतात. यावर्षी भव्य मंडप उभारून सारंगपूर येथील बजरंगबलीची प्रतिकृती साकारली आहे. गणरायाच्या प्रतिष्ठापनेसाठी भुसावळ शहरातून सकल हिंदू समाजातील सतरा पगड जातीच्या जोडप्यांच्या हस्ते पूजा करून स्थापना करण्यात आली. प्रथम पूजेचा मान कुटुंब नायक ललित पाटील व चेतना पाटील यांना देण्यात आला. शहरातील भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवमुद्रा प्रतिष्ठान मंडळाचे अध्यक्ष वरुण इंगळे यांनी भाविकांना केले आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
जय श्रीराम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. यावर्षी शिवमुद्रा प्रतिष्ठान यांनी बजरंगबलीची प्रतिकृती म्हणजे साळंगपूर येथील हनुमानाची प्रतिकृती यावेळेला साकारलेली आहे. आपण मागे बघू शकतात. यावर्षी आम्ही स्थापना जवळजवळ सव्वा सात झालेले आहेत, साडेसातपर्यंत आमची स्थापना होईल. स्थापनेसाठी भुसावळ शहरातून सकल हिंदू समाजातून आपले सतरा पगड जाती ज्या आहेत त्यांच्यातर्फे आम्ही यावर्षी आपल्या गणपतीची पूजन स्थापना करू करत आहोत. तरी भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या प्रतिकृतीचा लाभ घ्यावा अशी मी सर्व भक्तगणांना विनंती करतो.
सियावर रामचंद्र की
जय. पवन सुत हनुमान की जय. कष्टभंजन भगवान की जय.
गणपती बाप्पा माझं नाव तेजल रोहन भंगाळे, मी एक वादक आहे. शिवमुद्रा प्रतिष्ठानाने यावेळेस संकटमोचन कष्टभंजन असं एक डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही बघण्यासारखं आहे. त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. बघण्यासाठी खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
आज गणपतीची प्राणप्रतिष्ठा दरवर्षाप्रमाणे नवदुर्ग गणेशोत्सव साजरा होतो आहे आणि संपूर्ण भुसावळ शहरामध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं. विशेषतः आमचा प्रोफेसर कॉलनी हा भाग जो आहे तो गणपती मंडळांसाठी प्रसिद्ध आहे. ते सगळे मानाचे गणपती आमच्या इथेच बसतात. सगळ्या भुसावळकरांचं लक्ष इथेच असतं. त्यातल्या त्यात अ, वरूणचं गणपती मंडळ म्हणजे काहीतरी दरवर्षी अट्रॅक्टिव्ह काहीतरी केलेलं असतं. यावर्षी पण अ, भंजन महाराज गणपतीचं, कष्टभंजन महाराज गणपतीचं, हनुमानाचं चे- अ, प्रतिकृती ते बनवलेली आहे त्या मंदिराची आणि आपण पाहू शकता की अति सुंदर डेकोरेशन असं बनवलं गेलेलं आहे. आज अ, अकरा जोडप्यांच्या हस्ते इथे गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. मी सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.